सिनेमात अनेक व्हिलनशी दोन हात करणाऱ्या बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर प्रत्यक्ष जीवनात जीवघेणा हल्ला झालाय. वांद्रे इथल्या राहत्या घरी शिरलेल्या चोराने सैफवर चाकूने हल्ला केलाय. या हल्ल्यात सैफ अली खान जखमी असून सध्या त्याच्यावर लीलावती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यामुळे सैफ अली खानवर हल्ला करणारा नेमका कोण होता आणि तो हाय सिक्युरिटी असताना घरात शिरलाच कसा, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. सैफ अली खान आणि Kareena Kapoor हे वांद्रे इथे राहतात. याच घरात रात्री अडीचच्या सुमारास एक अज्ञात व्यक्ती घुसली. धक्कादायक बाब म्हणजे सैफची लहान मुलं ज्या रूममध्ये झोपलेली त्याच रूमच्या बाल्कनीमधून त्या अज्ञात व्यक्तीने सैफच्या घरात प्रवेश केला. सैफच्या घरात काम करणाऱ्यांनी त्या व्यक्तीला पाहून आरडाओरडा सुरू केला. त्यानंतर घरातील सर्वांना जाग आली. सैफ अली खान तातडीनं उठून रूममधून बाहेर येत होता. त्यावेळी घरात घुसलेली व्यक्ती आणि सैफ आमने सामने आले. त्यानंतर त्या व्यक्तीनं हातातल्या धारदार शस्त्रानं सैफवर वार केला. यामध्ये सैफ गंभीर जखमी झालाय. त्यानंतर त्याला तातडीने लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. रात्री सैफवर शस्त्रक्रिया करण्यात आली. चोराने चाकूने हल्ला केल्यामुळे सैफला मोठ्या जखमा झाल्यात. सैफच्या मानेवर तब्बल दहा सेंटीमीटरची जखम आहे. सैफ अली खानच्या पाठीवरही घरात शिरलेल्या अज्ञात व्यक्तीने वार केलेत. सैफच्या पाठीत त्या व्यक्तीनं धारदार शस्त्र खुपसलं. सैफला रुग्णालयात दाखल करण्यात आल्यानंतर शस्त्रक्रिया करून त्याच्या पाठीतून ते शस्त्र काढण्यात आलं. पाठीत खुपसलेलं शस्त्र हे धारदार आणि टोकेरी होतं. आता सैफची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळतेय. खरं तर बॉलिवूड स्टार जिथे राहतात तिथे हाय सिक्युरिटी असते. असं असतानाही चोर घरात शिरलाच कसा आणि तो चोर होता की दुसराच कोणीतरी होता असा संशय व्यक्त केला जातोय. पोलीसही या दिशेने तपास करतायत. याबाबत मुंबई पोलिसांनी सांगितलं की घरात शिरलेल्या चोराने मोलकरणीसोबत वाद घातला. जेव्हा अभिनेत्याने हस्तक्षेप करून त्या व्यक्तीला शांत करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याने सैफ अली खानवर हल्ला करून त्याला जखमी केलं. सैफसोबतच मोलकरणीवरही अज्ञात व्यक्तीने हल्ला केला होता. या हल्ल्यात तिच्या हाताला दुखापत झाली आहे. तिच्यावरही रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांना मोलकरणीच्या भूमिकेवर संशय आहे. मोलकरणीचं आणि चोराचं काही कनेक्शन आहे का याचा तपास सुरू आहे. मुंबईतील गुन्हे शाखेने या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. वांद्रे येथील उच्चभ्रू सोसायटीत सैफ बाराव्या मजल्यावर राहतो. इथे स्वयंचलित गेट आणि सुरक्षा व्यवस्था असताना देखील हा चोर बाराव्या मजल्यावर पोहोचलाच कसा हा मोठा प्रश्न आहे. या इमारतीमधील आणि परिसरातील तसेच या फ्लॅटमधील सीसीटीव्ही फुटेज आता ताब्यात घेण्यात आले आहेत. सोसायटीच्या सिक्युरिटी गार्डने याबाबत स्पष्टीकरण दिलंय. सिक्युरिटी गार्ड म्हणाला की सैफच्या घरात शिरताना मी कुणालाच पाहिलं नाही. सैफच्या घरात एक पाईपलाईन आहे जी त्याच्या बेडरूममध्ये जाते. प्राथमिक अंदाजानुसार चोराने तिथूनच घरात प्रवेश केला असावा अशी शक्यता वर्तवली जाते. अशाच बातम्यांच्या अपडेटसाठी आणि नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी Only Maniniला नक्की सबस्क्राईब करा.